की काय काय इश्यूज आहे महानगरपालिकामध्ये. एन्क्रोचमेंट असो, आपल्या ऑडिटोरियमचा विषय आहे, स्टेडियमचा विषय आहे, रेव्हेन्यू रिकव्हरीवर I think माझी फर्स्ट मीटिंग होती आढावा, ते रेव्हेन्यू रिकव्हरीवरच होती आणि सेकंड मीटिंग जी होती स्वच्छताची होती. तर तुम्ही समजू शकतो की माझी प्रायोरिटीज काय आहे. जे इंडिके इनडायरेक्टली इंडिकेशन असतोय नेहमी. पण सगळे इश्यूज जे आहेत, मी हे सांगणार नाही की मी उद्या किंवा सात महिन्यात, छे महिन्यात मी कंप्लीट करून टाकणार. तसा जरी मी सांगितलं तर खोटं होणार, तर मी तुम्हाला काही खोटं बोलणार नाही. पण एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे सगळे माझे प्रायोरिटीचे इश्यू आणि याचबरोबर बाकीचे पण भरपूर विषय डिपार्टमेंटने आहेत जे माझे प्रायोरिटीचे इश्यूज राहणार आहेत. त्याच्यासाठी माझ्या जे कार्यपद्धतीचे किंवा जे तुम्ही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाईल म्हणू शकतो आणि आपले जे काही पेपर आहे, तुमचे सगळे प्रतिनिधी लातूरमध्ये पण असणार आहे, तर तुम्ही तिथे पण काउंटर चेक करू शकतो. तिथे पण मला खूप म्हणजे फार प्रोॲक्टिव्ह मीडिया होती आणि तिथे तर माझ्याकडे जिल्ह्याचा चार्ज होता ऍज लातूर सिव्हिल जिल्हा परिषद. तर ऑब्व्हियसली एक प्रोॲक्टिव्ह सपोर्ट आणि पॉझिटिव्ह सपोर्ट आपल्याला लागणारच आहे याच्यामध्ये. आणि हे सगळे जे इश्यूज आहे ते लेगेसी इश्यूज आम्ही त्यांना म्हणू शकतो. म्हणजे की आजकाल की दोन चार महिने जुने इश्यू नाहीये, ते वर्ष ऑन वर्ष, इयर ऑन इयर येणारे विषय आहेत जे आता क्युम्युलेट होऊन फार मोठे इश्यू झालेले. तर आपल्याला सिस्टमॅटिक पद्धतीने आणि शाश्वत पद्धतीने रिझॉल्व्ह करण्याची गरज आहे. तर मी असं करणार नाही की जोपर्यंत मी या खुर्चीवर बसलोय तोपर्यंत आपली रेव्हेन्यू रिकव्हरी होणार, एकदी माझी बदली झाली आणि दुसरं काही नवीन कमिशनर आला तर रेव्हेन्यू रिकव्हरी खाली जाणार. तसा माझी उद्देश, आपले ऑब्जेक्टिव्ह नाहीये माझ्या. मला सस्टेनेबल पद्धतीने काम करायचंय. बरेच अपॉइंटमेंट्स बद्दल आपण सांगितलं, ट्रॅफिक सिग्नल्स बद्दल सांगितलं, अतिक्रमण बद्दल. एक I think हाय आपल्या फ्लायओव्हरचे खाली जे इनडिसिप्लिन दिसतोय पार्किंगचा, बाकी शॉप्स वगैरे लोकांनी आता उभे केली आहे, ते म्हणजे फार विचित्र आहे. मी कधीच बघितलं नाही. मतलब हे कस का होतोय ते मला I cannot understand, समज नाही आता मेरे. तर ब्युटिफिकेशन एक माझे एक प्रायोरिटीचा विषय राहणार. आपण बघितलं असेल, जेव्हा आपण एंट्री करतोय भिवंडी शहरात, तर तिथे एंट्री पॉइंट हे दिसतच नाही की भिवंडी कधी सुरू झालं आणि आणि कुठे एंड झालं. तर हे सगळे विषय जे मी माझी प्रॅक्टिकल लाईफमध्ये बघितले. रमजान सुरू आहे, आता आपण सांगितलं सण सुरू आहे आपला, तर त्याच्यासाठी माझं एक विशेष लक्ष राहणार स्वच्छता बाबत. कारण की ट्वेंटी बरेच ठिकाणी ट्वेंटी फोर आवर्स आपले रेस्टॉरंट चालणार आहे आणि वेस्ट जनरेशन फार मोठ्या प्रमाणात होतोय. तर म्हणून मी आज रेस्टॉरंट असोसिएशन सोबत मीटिंग पण घेतली होती की स्वच्छता, जे बरेच इथे उपस्थित लोकांनी सांगितलं की स्वच्छता एक मोठा विषय आहे भिवंडीमध्ये. तर स्वच्छता महानगरपालिकेची जबाबदारी आहेच, मूळ जबाबदारी आहे, पण सिटीजन्स आणि रेस्टॉरंट, फॅक्टरी या रेसिडेंट्स हे सगळे स्टेक होल्डर्सची पण जबाबदारी आहे. एक डस्टबिन ठेवणं, पुढं कुडेदानमध्ये टाकणं, फार छोटीशी छोटासा विषय आहे, पण ते लोक करत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला मार्गदर्शन देण्यासाठी आज मी मीटिंग बोलवली होती आणि फार मी आपल्याला सांगू इच्छितो की सर्वांनी फार पॉझिटिव्हली रिॲक्ट केलं आणि I think ते बऱ्यापैकी रेडी आहे की आम्ही करतो सर, फक्त माझी एवढी मदत करा, बाकी आम्ही करून टाकू. आणि लोकांचे प्रतिसाद खूप चांगले आहे, पण आपल्याला फक्त एक मार्ग द्यायचा जरी. आणि I think पहिल्यांदा मीटिंग झाली होती, मला फार आश्चर्य वाटलं की रेस्टॉरंट असोसिएशन सोबत स्वच्छताबद्दल महानगरपालिकामध्ये बहुतेक पहिली मीटिंग झाली होती आज सकाळी. तर आपल्याला हळूहळू डेफिनेटली याचे रिझल्ट पण दिसेल. तर आता जसं श्रीकांतनी सांगितलं होतं, मी थोडासा जे माझे दोन आठवड्यात ते माझं जे एक्सपिरियन्स होतं, मला माझ्या विजन मध्ये काय, कारण की आता जे माझं विजन आहे भिवंडीसाठी ते आता डेव्हलप होत आहे हळूहळू. तर मी म्हणून मी आपल्यासोबत असं भेट घेतो आणि बाकी स्टेक होल्डर्सला भेटतो. तर पहिलं तर मी आपल्याला सांगू इच्छितो की इतके मोठे आणि लेगेसी इश्यूज आहेत की ते ओव्हरनाईट चेंज होणार नाही. ते अपेक्षा करणं म्हणजे इमॅच्युअर अपेक्षा आहे, वेळ लागतो, पण प्लॅनिंग होणं आवश्यक आहे. प्लॅनिंगसाठी टाइम घेण्याची गरज नाही. तर प्लॅनिंग वर आम्ही ऑलरेडी लागलो. जिथे जिथे गरज होती तिथे आम्ही टास्क फोर्स पण नियुक्त करत आहोत. जिथे जिथे गरज होती तिथे आम्ही डायरेक्टली ऑर्डर इश्यू करत आहोत. जिथे जिथे पनिशमेंटची गरज आहे तिथे आम्ही नोटिसेस पण इश्यू करत आहोत. ठीक आहे. आणि आम्ही कोणाला सोडणार नाही. तुम्ही हे जर बरेचदा लोकांच्या डोक्यात येत आहे की ऑलरेडी लेगेसी इश्यूज आहे, त्यांच्या विरुद्ध कसं ऍक्शन होणार, यांच्या विरुद्ध कसं ऍक्शन होणार, तसं नाही आहे. आम्ही असे बरेच केसेस बघितले आणि ऍक्शन्स आम्ही जर कोणी चूक केली तर ते सुटणार नाही, ते तर मी तुम्हाला शब्द देऊ शकतो. पण चूक झाली तर ते मला खात्री करावी लागेल आणि खात्री मी माझ्या पद्धतीने करतो. पहिली गोष्ट. सेकंड, माझे फोकस एरियाज आहे जे आतापर्यंत मी मला जाणवले की फोकस एरिया काय, सॅनिटेशन, क्लेनलीनेस, तर त्याच्यावर खूप मोठा भर राहणार आहे माझा. सेकंड आहे टॅक्सेशनचं रिकव्हरी. रिकव्हरी शिवाय महानगरपालिका चालू शकत नाही आणि महानगर आणि ते हॅबिट डेव्हलप करावी लागेल शहरामध्ये की टॅक्स देणं तुमची जबाबदारी आहे, फॅसिलिटीज देणं माझी जबाबदारी. तुम्ही टॅक्स द्या, मी तुम्हाला फॅसिलिटीज देतो. मी फॅसिलिटीज एनिवेज देणार, म्हणून माझी नियुक्ती शासनाने इथे आयुक्त म्हणून केली आहे, ते मी देणार. पण टॅक्सेशन रिकव्हरी सर्वात इम्पॉर्टंट आहे. तिथे पवार, ऍडिशनल कमिशनर पवार पण बसले, त्यांनी पण बरेच मीटिंग घेतली, आम्ही तर घेतोच. मी एक वेगळा ग्रुप केला आणि बरेच ऍक्टिव्ह ऑलरेडी आम्ही दोन आठवड्यात बरेच इंटरव्हेन्शन घेतले. आम्ही मी थोडक्यात आपल्याला सांगू शकतो की मी डेली बेसिसवर डेली बेसिसवर एक्सेल शीट्स मागवतो की आज प्रतिदिन किती वसुली झाली. एवढा बारकाईने माझा फोकस राहणार आहे आणि मी प्रत्येक लिपिक निहाय माहिती घेतोय की तुम्ही आज किती वसुली केली, आज तुम्ही किती वसुली केली. तर प्रॉब्लेम्स आहेत, हळूहळू ते हॅबिटमध्ये येणार. अशा फोकस कधी किंवा प्रेशर कधी नव्हताच वसुलीबाबत, तर त्यांना पण हळूहळू त्यांना सवय लागेल. तर ते एक टॅक्सेशन माझा एक विषय राहणार. तिसरं आहे पाणी पुरवठ्याचा विषय. तर आता इथे लोकांनी पाणी पुरवठ्याचा विषय रेज केला नाही, पण जे माझी माहितीप्रमाणे जी मी आढावा घेतलं तर इक्विटेबल वॉटर डिस्ट्रीब्युशन होत नाही. तर कुठे कुठे म्हणजे दोन तास पाणी येतोय, कधी एखादा तास पाणी येतोय, कधी क्वांटिटीमध्ये कमी जास्त आहे. त्याचे एक रिझन आहे. बरेच लोक विचारते मला की ते व्यवस्थित आणि इक्वल पाणी डिस्ट्रीब्युशन का होत नाही शहरामध्ये. पण त्याच्यासाठी आपल्याला रूट्स मध्ये जावं लागेल. आपल्याला आपल्या आपल्याला माहिती आहे की तीन सोर्सेस आहे वॉटर सप्लाय, त्याच्यापैकी दोन मेजर आहे, एक आहे स्टेम आणि दुसरा आहे बीएमसी. तर वेगवेगळे सोर्स पासून इथे आम्ही वॉटर सप्लाय करतो. आणि बीएमसीचे तर सात वॉटर टॅपिंग स्टेशन आहे. स्टेमचा वेगळा आहे, around one hundred around hundred something आपली आपण एमएलडी एमएलडी प्रोव्हाइड करतो शहरामध्ये, पण वेगवेगळे सोर्स पासून करतो. आणि बरेच रेसिडेन्शियल बिल्डिंग जे बहुतेक लिगल नाहीये त्यांनी डायरेक्टली होम कनेक्शन घेतलेले. म्हणून काय होतोय की ईएसआर पासून मार्फत पाणी येत नाही, डायरेक्टली पाईपलाईन मार्फत त्यांच्या घरी पाणी जातं, म्हणून प्रॉब्लेम. तर जे अमृत टू पॉईंट ओ ची स्कीम आता सुरू होणार आहे, की सुरू झालेली आहे, आता इनिशियल स्टेजेस मध्ये आहे, तर त्याच्या मार्फत आम्ही डिसेंट्रलाइज म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणावर आम्ही ईएसआर देणार. तर ते डीपीआर वगैरे सगळं तयार झालं आणि it is all in process. एकदा ते झालं तर जे इक्विटेबल वॉटर डिस्ट्रीब्युशनची प्रॉब्लेम आहे ते ऑटोमॅटिकली रिझॉल्व्ह होणार आहे. तर एक मी छोटासा तुम्हाला एक एक्झाम्पल दिला की वॉटर सप्लाय पण एक मोठा इश्यू आहे भिवंडी शहरामध्ये, भिवंडी निजामपूर शहरामध्ये. ते पण एक माझा एक फोकस एरिया राहील. Last but not the least, आतापर्यंत एक आहे सौंदर्यीकरण. जे आता असं मी एक्झाम्पल सांगितलं, एंट्री पॉइंट कळतच नाहीये की एंट्री आम्ही पूर्ण भिवंडी सुरू हुआ या नहीं हुआ पता नहीं लगता. मी एकदा ड्रायव्हरला विचारलं की आलोय का मी भिवंडीला, मार्किंग कुठे आहे, तर दिसलंच नाही मला. आणि let's say point आपल्या भिवंडी महानगरपालिकासाठी, तर त्याच्यामध्ये आणि बाकीचे वेगळे, जसे फॉर एक्झाम्पल फ्लायओव्हरचे खाली जे एरिया आहे तिथे ऑब्व्हियसली पार्किंग आहे, लोक इलिगली पार्किंग करतात. जर त्यांना काढलं तर लोक काय म्हणणार की मी पार्किंग कुठे करू, तुम्ही सांगा, वे आउट तर द्या मला. तर आपल्याला ते दोन्ही एरियाज पॅरलली हँडल करावं लागेल, त्यांना पर्याय व्यवस्था पण करावी लागेल, ऍट the same time आपला अंडरग्राऊंड जे फ्लायओव्हरचे अंडरग्राऊंड एरिया ते पण डेव्हलप करावं लागेल. गार्डनचा विषय आहे, हॉर्टिकल्चरचा विषय आहे. तर एक एक तुम्हाला बघितलं असेल फ्लायओव्हर्स आहे जे एम एम आर डीचं नाही, मी बीएनसी बीएनसीएमसीचं म्हणतोय, तिथे पेंटिंगच झाली नाहीये.
लिख के दिया नाश्ता में बैठा हम तो खाली
है ना? एक पेंटिंग म्हणजे फार काही मोठी गोष्ट नाहीये, आम्ही करू शकतो. त्या डेफिनेटली आम्ही त्या नियोजनमध्ये आहे, आम्ही हळूहळू त्याच्यावर पण येणार. तर एकदा जर सौंदर्यीकरण केला तर एक चांगला लुक येणार शहरामध्ये की end of the day it is our city, आपला शहर आहे. ते अस्मिता, जसे फॉर एक्झाम्पल जेव्हा मी लातूरमध्ये होतो, लोक प्रत्येक ला मी लातूरकर आहे, मी उदगीरकर आहे, मी चाकूरकर आहे, तर पवार लातूरचा आहे, त्यांना माहित आहे की कसं ते एक अस्मिता असतोय. तर आपल्याला ते अस्मिता डेव्हलप करण्याची गरज आहे भिवंडी शहरामध्ये. तर ते हळूहळू जेव्हा मी प्रेझेंट फॅसिलिटीज प्रोव्हाइड करणार, ऑटोमॅटिकली सगळी अस्मिता पण डेव्हलप होणार. आणि आपण जे विचार रेस केला ऑडिटोरियम, ते फार माझ्या आवडीचा विषय आहे, कारण कल कल्चर शिवाय शहर प्रोग्रेस करत नाही. आपल्याला कल्चर डेव्हलप आणि प्रमोट करण्याची गरज आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर मी तर महाराष्ट्रात नाही आहे, पण आता माझी कर्मभूमी महाराष्ट्र आहे. पण आपले जे नाटक, थिएटर, म्युझिक, सिंगिंग हे जे कल्चर आहे ते फार मोठी आहे महाराष्ट्रामध्ये, फार जुनी आहे. तर त्या प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही, कारण की आतापर्यंत मी फक्त फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चरवर बोललो, पण कल्चरल ऍस्पेक्ट आम्ही एज्युकेशन आणि हेल्थवर जास्त काही बोललो नाही, कारण की त्याच्यामध्ये पण खूप बोलण्यासारखे आहे. तर आता प्रत्येक विषय आम्ही या मीटिंगमध्ये टच करू शकत नाही, पण कल्चरल ऍस्पेक्ट्स पण आम्ही फोकस करणार, कारण की इथे स्पोर्ट्सचा विषय आहे, ते पण एक कल्चरल ऍस्पेक्ट आहे. आपलं ऑडिटोरियम आहे, ते पण एक कल्चरल ऍस्पेक्ट आहे, त्याच्यावर पण माझा एक फोकस राहणार आहे. वेळ लागेल, तर असं नाही की आज तुम्ही मीटिंग घेतली आणि एक महिन्यामध्ये तुम्ही रिझल्ट दाखवा कुठे आहे साहेब, तुम्ही तर एवढे मोठे मोठे वादे केले, काहीच होत नाही. तर तसा मी काहीच इथे वादे करणार नाही, कारण की मी एक ऍडमिनिस्ट्रेटर म्हणून काम करतोय. हे माझं विजन होतं थोडक्यात जे मी तुम्हाला सांगितलं, आणि ते विजन डेफिनेटली चेंज होत राहणार आहे, हे काही परमनंट नाही, कारण की मला जुम्मा किती दोन आठवडे झाले, ठीक आहे. तर हळूहळू ते चेंज होणार, मला पण प्रॉब्लेम्स कळेल हळूहळू की काय प्रॉब्लेम, बरेच प्रॉब्लेम्स असतोय की ते अनऑफिशियल प्रॉब्लेम्स, ऑफिशियल प्रॉब्लेम, ते पण आम्ही काउंटर करणार, पण वेळ लागेल. ग्रॅज्युअली आम्ही टार्गेट करू. आणि प्रयत्न फक्त एकच आहे की भिवंडीमध्ये जे एक इमेज आहे, लोकांना जर विचारलं तर ते काय म्हणतात, अरे बाबा ते फार टफ एरिया आहे, प्रॉब्लेमॅटिक एरिया आहे. ते इमेज आपल्याला चेंज करायचं, आपल्याला एक पॉझिटिव्ह इमेज आणायचे भिवंडीसाठी, की भिवंडी म्हणजे future warehouse hub of Maharashtra, Bhiwandi म्हणजे future power loom hub of Maharashtra. ते एक फ्युचरिस्टिक दृष्टीने आपल्याला भिवंडी शहराला, भिवंडी निजामपूर महानगरपालिकेला बघण्याची गरज आहे. ते इमेज मेकओव्हर करण्याची गरज आहे. तिथे मी ते ऐकतो मी करू शकत नाही, तिथे तुमची हेल्प लागेल. इथे उपस्थित सर्व स्टेक होल्डर्सची, जे मीडियावाले बसले, प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक, सोशल मीडिया, सर्वांची आपल्याला एक प्रोएक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह रोल घेण्याची गरज. क्रिटिसिझम तुम्ही करणार, तुमचा रोल आहे, पण क्रिटिसिझम कन्स्ट्रक्टिव्ह असायला पाहिजे. It should be constructive criticism की साहेब हे चुकीचं आहे, की तुम्ही असं करा तर will be better, instead की नाही साहेब ते गलतच आहे, चुकीचं आहे, मी केलं तर मी हे करणार ते करणार, ते नेगेटिव्ह. मी पण चूक करणार ना. आता सगळे येथे एचओडीज बसले, मी काय ह्युम हे नाही, रोबोट नाही आहे की सगळे पॉझिटिव्ह स्टेप होणार आहे, सगळे करेक्ट स्टेप्स होणार. चूक होणार, पण तिथे तुमचा रोल आहे पॉइंट आउट the mistakes, तर मी करेक्ट करू. ते it's a two way process. पण पॉझिटिव्ह इमेज मेकओव्हरसाठी मीडियाचा फार मोठा रोल राहणार आहे आणि पॉझिटिव्ह इमेज आपल्याला करायचं आहे भिवंडी. विदाउट पॉझिटिव्ह इमेज भिवंडीला लोक फक्त असं बघणार की अरे बाबा तिथे तर स्लम आहे, अतिक्रमण आहे, काय करायचे तिथे जाऊन, डेव्हलपमेंट येणार नाही, रिअल इस्टेटचे प्रोजेक्ट येणार नाही, इंडस्ट्रियल इन्व्हेस्टमेंट येणार नाही. तर image makeover is a must which should happen in Bhiwandi आणि ते मीडियाच्या मार्फतच शक्य आहे. तर तिथे मी आपल्याला निवेदन पण करणार त्याच्यासाठी की आपण एक सकारात्मक दृष्टीने भिवंडीच्या विकासबद्दल प्रतिक्रिया करा, कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम्स करा आणि एक स्टेक प्रशासनाचा एक स्टेक होल्डर म्हणून काम करा. I think हे जरी एक मेसेज खालीपर्यंत गेलं तर मला असं वाटतंय की भिवंडीचा विकास आज नाही तर उद्या, सहा महिन्यानंतर, सात महिन्यानंतर आपल्याला डेफिनेटली दिसेल.
बरोबर. म्हणजे एकदम नॉर्मल काम आहे की ती व्हायला पाहिजे. म्हणजे एखादी दुर्घटना होण्याची वाट पालिका पाहते का? म्हणजे ती झाकलं तरी तुम्ही निदान तात्काळ तुमच्याकडून ती उपाययोजना होऊ शकते. आणि ती गटार आता आपल्या महापालिकेच्या हाकेच्या अंतरावर हा कल्याण नाका आहे, त्या ठिकाणचे गटार बघितलं असेल तुम्ही, आपली यंत्रणा वारंवार तिथून प्रवास करत असेल, मग त्यांच्या ती बाब निदर्शनास येऊ नये का? अशा प्रकारच्या काही म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आपल्याकडून होत नाही.
बर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तर याच्यावर जर कटाक्ष ठेवलं तर बरं होईल.
सर, एक दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सर.
हेलो.
बरोबर.
अ, सर, भिवंडी का सबसे बड़ा एक प्रॉब्लम है कि भिवंडी को अ, ट्रेन से डायरेक्ट कनेक्टिविटी नहीं है, लोकल ट्रेन से। और स्टेट गवर्नमेंट ने जैसे कि मेट्रो अ, का काम शुरू किया है, ऑलरेडी मेट्रो का काम चल भी रहा है, बट बहुत बड़ा पोर्शन एक है भिवंडी से कल्याण, जो भिवंडी से लोग कल्याण जाते हैं और थाना वाला, ये जो एम एम आर डी ए भले ही काम कर रही है because, लेकिन सिटी के अंदर हो रहा है, तो ये हमारे लोगों की भी जिम्मेदारी है कि हम एम एम आर डी ए क्या काम कर रहा है, कब कब तक होने वाला है, एटलीस्ट उसकी जानकारी हो करके।
हाँ. हम्म.
बट मुझे लगता है कि कहीं ना कहीं कॉरपोरेशन का और एम एम आर डी ए का कोई कोऑर्डिनेशन नहीं है, क्योंकि अभी तक किस रूट से कैसे जाने वाला है अभी तक वो ना तो आपके पास इंफॉर्मेशन उन्होंने शेयर किया है। जहाँ तक मुझे पता है अंडरग्राउंड के बीच में बात चल रही थी, उसके बाद क्या हुआ करके। एक अगर मेट्रो जल्द से जल्द अगर भिवंडी को मिलती है तो भिवंडी में जो लोग मुंबई में जॉब करना चाहते हैं, एक बहुत बड़ा क्राउड है, जो लोग पढ़े लिखे हैं, वो लोग चाहते हैं कि मैं भी साउथ मुंबई में जाके या अंधेरी में जाके काम करूं, लेकिन उन्हें नहीं मिल रहा है वो अवसर।
जी.
तो एज अ कॉरपोरेशन मुझे लगता है कि ये आपकी भी रिस्पॉन्सिबिलिटी है कि आप उसको कैसे परस्यू करके जल्द से जल्द शुरू करते हैं। उसके अलावा बेसिक तो बहुत सारे प्रॉब्लम्स है, सारे कलीग्स ने शेयर किए हैं। उसके अलावा शहर में सबसे बड़ा अगर एक एक लोगों को एक लाइफस्टाइल चाहिए होता है, जिसके लिए लोग बाहर की शहरों की तरफ देखते हैं या फिर जाते हैं। यहाँ पर अगर अच्छे गार्डन्स डेवलप हो, सिटी पार्क डेवलप हो, या फिर यहाँ पे जो फ्लाईओवर्स बने हैं उसके नीचे के आप एरियाज देखेंगे तो बहुत सारे वैकेंट पड़े हुए हैं, जहाँ पर कचरे सिर्फ गाड़ियाँ खड़ी कर देते हैं या फिर वहाँ पर कचरे हैं। उसका अगर ब्यूटिफिकेशन हो, वहाँ पर सिटिंग एरिया बनाया जाए, कुछ इस तरह का कुछ अगर प्रपोजल या इस तरह का कुछ काम होता है तो एक शहर को एक अच्छा एक एक सोच और एक लोगों को देखने का नजरिया जो है भिवंडी की तरफ लोगों का बदलेगा। अ, बस ये मैं कहूँ कहना चाहूँगा। Thank you.
Sir, एक प्रश्न छोटासा असा आहे मुद्दा की शहरामध्ये जसं स्वच्छतागृहांचा अभाव.